हे बघा, वाव यार, वंडरफुल. कडक साईज हा भाई, बिग साईज. हा हा हा, टॉर्च मार रे अंकेश.
हे बघा अंडीवाले, तर आपण हिला सोडणार आहोत. एवढं पाप नाही काय, सोडून दे चल जाऊ दे. आई आई बाप यार, डेंजर.
गाणी दे बाई चकवा.
हा बघा मित्रांनो, हो भाई कडक यार, किंग साईज. तर नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही जात आहोत कुर्ल्या पकडाय, म्हणजे आमच्या जंगलात जात आहोत सायकुर्ल्या पकडाय. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघूया आपल्याला किती आज सायकुर्ल्या भेटतात त्या. आणि पाणी पण जरा कमी झालं आहे, तर पुढे जाऊया मी. तर आता मित्रांनो आम्ही चालत चालत चाललो आहे. बघा पाणी पण कमी झालं आहे, मग सायकुर्ल्या भेटतात काय बघू. पाहिजे वरती. तर मित्रांनो आता आम्ही आलो आमच्या स्पॉटवरती, आता बघूया काय भेटतंय काय. हा मित्रांनो कडक काम झालं भाई, एक नंबर.
ही मी शोधलं भूषण पाटील.
हे बघा, हे बघा,
भूषण पाटील रायगड मध्ये फेमस आहे.
हे बघा मित्रांनो, पहिलीच भेटलेली आहे. आणि आपला रायडर, आणि ही भरपूर मोठी आहे, तर पहिला हिलाच पकडू आपण. ही बघा एकदम खतरनाक आहे मित्रांनो साईज, तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक साईज आहे. आता आम्ही पकडणार आहोत हिला. तर हा बघा आपला रायडर आहे मित्रांनो, खास बोलवलं आम्ही त्याला पकडायला.
दोन्ही पण पकडल्या.
दोन्ही कसा कोण पकडत.
पिशवी का रे
हे बघा वाव यार, वंडरफुल, कडक साईज आहे भाई, बिग साईज.
ह्याच्यातला पिशवी का रे आहे बघ, सिमेंटची पिशवी आहे बघ त्याच्यात.
हा हा हा, टॉर्च मार रे अंकेश नीट.
धर का धर.
हे बघ भाई, भाई ओ देखो भाई, ए कडक.
अरे हिथली कुठे गेली ती बघ. थांबू करून थांब 2 मिनिटं.
हा रे भाई, आलो आलो. अरे गोंधळ नको रे करू, थांबा थांबा.
थांबू 2 मिनिटं थांब. चावाय बाजी.
हे बघा भाई, एक नंबर साईज आहे. हो रे थांब ना भूषण, ही टाकू द्या ते.
अरे थांब, टाकू जोरान. टाक टाक चल.
असा कडक साईज. ही बघा दुसरी पण आहे मित्रांनो, आणि पाऊस पण आलेला आहे. उठलं नाही का इकडं मांडी करा. हे बघा
ह्याच्यात ना बाहेर येता वरती.
ही कुठली नाही आहे. अरे हो,
ही गाणीची नाही. सावकाश सावकाश, चावली तर खालास.
आ कडक साईज, जरा छोटी साईज. हा कुठं आहे? वाव एक नंबर साईज यार. कुठं आहे? वरती आहे. हे थांब, ए बघ करण गेली, करण करण गेली
ये तू खाली आहे.
खाली. कसा येऊ दे. हा बघ धरलेली आहे मित्रांनो, कडक काम एकदम सच्ची.
हा हे बघा मित्रांनो, कडक साईज, किंग साईज. हे इकडे दाखव ना भाई अंकेश, हे बघा किंग साईज, एक नंबर.
भूषण पाटील मेनकॉम.
आपल्याला कडक मित्रांनो, आपला काम असा म्हणजे फटाफट होत आहे. हे बघा, हा पोरे दाखव. तर मित्रांनो हे बघा, हे बघा अंडीवाले, तर आपण हिला सोडणार आहोत. एवढं पाप नाही करायचं, सोडून दे, चल जाऊ दे, नको. तिच्यात काय मित्रांनो, आपला खजाना भेटलेला आहे, खजाना एकदम. हे बघा, हे बघा, वाव यार, वंडरफुल.
मी येते तिकडनं.
चकवा बोलतात ना, चकवा, चकवा लागला.
गाणीचे बाहेर चकवा चकवा जाम आहे.
कोकण आहे, कोकण आहे नरम. आम्ही गाणीची बाईवर आलो मित्रांनो. चल जाऊ दे, चल. हाय भेटले कडक रे कडक.
हे घालू नको.
हे बघा, हे बघा, हे. हॅलो, नरम आहे. टाक टाक, पिशवीत टाक, पिशवीत टाक, एक नंबर. हे बघा मित्रांनो, हा हे बघा, तू टॉप दाखव इकडं. वाव, किंग साईज मित्रांनो, भरपूर भेटतात यार पटापट. <laughs> किंग साईज
अजून दोन शोधले. गेली गेली.
एकदम कडक आहे. अरे चेतन सगळीकडे जायचं, काय करायचं,
अरे भावा भावा भावा, अरे गेली. मी आहे ना, जाऊ दे.
जाऊ दे
नाही पाय दे, पाय दे.
मग पकड.
नाही जाणार ती, कुठे जाणार आहे?
बा रात्रीच खेळ झाले.
उभे
वंडरफुल यार बाप. चला काम 25 पूर्ण. हे बघा, हे बघा, हे बघा, आई आई बाप यार, डेंजर.
इथं दाखव किती गाणीच्या बाईवर चकवा.
हा बघा मित्रांनो, भयंकर बघा, बाप्या बाप्या.
बाप्या बाप्या
हा बघा तिकडं जा, तिकडं तुला दिसायचं ना कॅमेरा. किंग साईज.
चकवा लागला म्हण, चकवा गाणीच्या बाईवर.
चला ए पिशवी टाक, पिशवी टाक. भूषण तुम्ही छत्री धरलीस का? हा बघा एक नंबर. हा बघा
हे तिकडे एक भेटले म्हणा, इकडे आहे.
खतरनाक काम. काम 25 आणखी तुम्हाला दाखवतो कुठं आहे.
बघ बघ, इकडे आहे.
मित्रांनो काय झालंय काय माहिती नाही, इथं फटाफट लागतं ना आपल्याला. लाईट पण जाते आपली, नुसती चार्जिंग उतारलंय, पण आपल्याला खतरनाक साईजच्या भेटले आहेत मित्रांनो. तर अजून बघूया किती भेटतात मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि कोण चॅनलवर असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. लय दम लागला. <laughs> चल पुढे दाखव टॉप. आमची जरा गोप्रोची पण चार्जिंग कमी आहे, बघू काय.
नाही पकडले बाबा. हे बघ, इथं बघितलेली मी. हा बेरू किती होता, हा बेरू किती होता, मी इथं बघितलेली.
आता आम्हाला इथं लय दिसलेलं पण ते गायब झालं. हे आता शोधतो आम्ही.
खाली खाली जास्त जमीन.
अरंजन नाही ना घुसलं.
आई मस्त हाय.
टाको आहे.
हा जरा थोडं हे चांगली साईज आहे काय? कुठे आहे? थंबने धर्मात मित्रांनो इथं भेटलंय वाटतं. कुठे आहे? इकडे आहे का? हा चांगली साईज आहे, मस्त साईज आहे, एक नंबर.
मी बघू का?
हे बघा. अरे आमच्या दुसरा पण आहे पकडणारा.
चावली पाहिजे.
आठ पाकराई भेटली तर आणखी.
ओ भाई कडक यार, किंग साईज. तीच आली वरना खाली. हो तीच आहे, मगाचीच आहे मित्रांनो. तर हिला आपण सोडणार आहोत. हे बघा, जाऊ दे चल.
टराडरा. ती चालली
तर मित्रांनो आता आपल्याला तुम्हाला दाखवते किती भेटलं. अजून एक चिखलीची नाही म्हणून एक नदी आहे, म्हणजे बारकी अशी चर आहे. तर तिथे बघू काय भेटतंय का आपल्याला, म्हणून आहे तर डायरेक्ट घरी जाऊ. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला चांगल्या किंग साईजच्या मित्रांनो कुर्ल्या भेटलेल्या आहेत आपल्याला. मित्रांनो आम्ही साई कुर्ल्या बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. ते बघा चांगल्या किंग साईजच्या आहेत. तर बघूया मित्रांनो, तर बघू अजून पुढं काय भेटतंय काय, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि प्लीज कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब. आहे आहे
तर तर गेली आता.
पोरा इधर
अच्छा
घर ठेवा.
कडक रे.
पोरा आहेत बघ तुझ्या.
हा भारी साईज,
फुललेली बेरकी.
कडक
कोण
फिरू असे फिरू दाखवा. तर बघूया मित्रांनो पुढं काय भेटतंय काय. पाणी आहे भरपूर.
हा किती आलं एवढं आहे.
हा बघ, सुभ्यांची पण काराची असेल तर ही बघ.
उभं पण आहे. हा
उंच उंच बघ.
अजून एक भेटलंय कुठं?
मग नीट धर आता माहिती.
ते बघ
करण, अरे ते आतमध्ये ना.
हॅलो आधी आई कोण र?
हा हो काटे घेतले.
हल्ली कोण तिची काय
तुला इथं कर आगण टाक.
पकड घेऊन दूर चालला ते
ना पकड देतो.
दूर त्याला दाखवा आमच्या इथला आमचा रायडर गेलो पकडणारा.
हा बघ,
मला दाखव.
हा बघा,
म्हणा
हा मेन रायडर आहे. हा पकडते फटाफट. आपण
इधर इधर
ते ती धर जरा पिशवी शुगर अशी जाऊ दे.
इधर.
चला पुढे काय भेटते काय बघू, नाही तर मग जाऊ.
जाऊ खपायला बोलतोय
इकडे दाखव.
तुला दाखवतो.
तर मित्र आपल्या कालवणाचे भेटले भरपूर, बघू अजून काय भेटते का पुढं, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊ. नाही जाणार नाही एवढं. असं वरती बघ, वरती
हॅलो, अरे आलो कुठला ते?
पिशवी घे, पिशवी घे.
हॅलो, अरे ते मोठे नाही आलास तू?
मोठे नाही आला तो.
इकडे दाखव किशन. मित्रांनो बघू काय भेटणार ना, तर भेटते ना, जायचं आहे का घरी जायचं आहे काय बोलतात ते बघू, नाही तर मग घरी जाऊ. मित्रांनो आपल्याला भेटल्या ना चांगल्या कुर्ल्या.
तिकडे जा.
चिकट झालाय रे, चौकात झालाय.
तुझे पुरा हजार नांदे आहे, हजार
आहे इथं. हे बघा मित्रांनो, इथं पण आहे, एकदम काली आहे.
थांब बघू दे, थांब.
दाबून धर.
घे ती घे, मस्त घे.
हा बा आंगर धरतोय.
धरत आंगर. हा कर चिमट आंगर असेल चिमट. हा आता टाकते पिशवी.
मला दाखव.
मोठे अशी सावरणार आहे.
पॉकेट
अरे लय चावता रे काहीतरी या माशा,
हो
10
लय बेकार चावता रे. हाय कुठं आहे? हा रे कडक साईज आहे. थांब ए थांब ए
बिल असेल तुझा
बिल आहे.
थांब म्हणे येऊ दे फुर.
सूर आहे तिथं नाही बिल. गोप्रो
असा हा रायडर आहे रे,
कसल्या चावताना बघ.
कडक किंग साईज
लगेच धरत
<laughs> कडक. चल चल पुढे बघू. तर मित्रांनो चांगल्या साईजच्या भेटतात आपल्याला. <clears throat> डास लय चावतात डास,
मंगा तर चकवा असा आपल्याला
तिकडे भरपूर भेटले आपल्याला. नाही ही बघ कशी, ही बघ, ही बघ, ते नाही भेटणार बिला नाही भेटा.
दिला नाही डायरेक्ट वर
हा डगर का आपण
दगड नाही फक्त हा हाताना
हा बघ हा रायडर आहे रे. नाही नाही बिल काय, बिल नाही काय, तो काय रायडर आहे रे.
नाही या बिलत नाही आतमध्ये अंगरावर करा.
तो बघ तो आई शपथ,
बिलातला चिमोरा कारलाय पारईनी.
<laughs> तो रायडर आहे तो कार. हा बघ, हा ह्याला खणायला नाही पाहिजे चिंबोरी.
अरे डेंगर आहे.
डँगर म्हणजे मजबूत आहे.
ही बघ त्याने एक वर धरले गेली.
हा किंग साईज यार, बिग साईज.
हो
थांब थांब, दाखव अशी वाईस दाखव आपले मित्रांना दाखव. तिथं बघती ना, अरे कडक आंगरा बघा असा.
कालसूरकर
नाही रे टोक्कर,
इथं घालवली पाहिजे ते त्यांनी.
जाऊ दे, गेली गेली ती जाऊ दे. हे बघा ते पुढे चालतात. आमच्या अगोदर कोणतरी अगोदर आलेला होता, जरा लवकर आलो असतो काय ना काहीतरी अजून भेटला असता, तरी भेटल्यात भरपूर. तर चला, हां तर चला जाऊ पुढं.
काम 25 झालेलं आहे मित्रांनो. तू पण भूषण पिशवी नको.
मित्रांनो हे मासा तुम्ही काय बघा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो आपल्याला भरपूर अशा सायकुर्द्या भेटल्यात, म्हणजे कुर्ल्या. तर तुम्हाला दाखवते आता मित्रांनो, ह्याच्यात आहेत तर दाखव आता काय गेली ते गेली.
ह्याच्यात आहे.
हे बघा मित्रांनो दिसत असेल तुम्हाला,
हा बघा, ही बघा किती मोठी आहे डेंगर.
ठीक आहे हे बघा चांगला काम झाला मित्रांनो आपला, एक नंबर फर्स्ट क्लास.
काढू त्याला
हां मित्रांनो हे बघा, चल थंबनेल पण भेटला.
थमनेलाच कारली हो.
हा बा, हा वैशी वैशी जरा ते त्याच्यावर आणखी चार मार.
ये नको मारू.
तुमच्या बॅटऱ्या.
तुमचं नको, एकच. हा भारी कडक एक नंबर साईज मित्रांनो, ही बघा. तर मित्रांनो आपल्याला चांगल्या भेटल्या कुर्ल्या आणि आता आम्ही डायरेक्ट घरी जात आहोत. तर बघू नेक्स्ट व्हिडिओ आपण कुठली तरी टाकू. पण आज आमचं काम 25 झालं आहे. हे बघा, मी बघितले अशी मगाशी किती कुर्ल्या भेटल्या त्या परत बघा. आता काय करणार, दाखवायला लागते आपल्याला.
हो पोट चोरून.
हा बघा कसल्या खेळतान. तर मित्रांनो पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.